नमस्कार. या गीता संथा वर्गात सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर भीष्मद भीवरती आघात, श्मवरती आघात, भीष्मद्रोण नवरती आघात, प्रमुखतस विसर्गाबद्दल हलंत स. आता हलंत म्हटल्यावर समजणारे पाय मोडणार आहेत. हां, सर्वे सवरती आघात, सर्वेषाय शाच्या अनुस्वराचा हलंत य संजय मधला, सर्वेषाय च महीक्षिताम ही वरती आघात. क्ष भरपूर वेळा येतो बरं का संस्कृतमध्ये, त्यामुळे प्रॅक्टिस करायची. हा, उवाच पार्थ पश्यैतान पवरती आघात, समवेतान कुरुनिती, भीष्मद्रोण प्रमुखतस म्हणा,
भीष्मद्रोणप्रमुखतः
भीष्मद्रोण प्रमुखतस.
भीष्मद्रोणप्रमुखतः भीष्मद्रोणप्रमुखतः
सुंदर म्हणा, भीष्मद्रोण प्रमुखतस म्हणा,
भीष्मद्रोणप्रमुखतः भीष्मद्रोणप्रमुखतः
परत एकदा, सर्वेषां च महीक्षिताम्,
सर्वेषां च महीक्षितां
सर्वेषां च,
सर्वेषां च
सर्वेषां च
सर्वेषां च
महीक्षिताम्,
महीक्षितां
महीक्षिताम्,
महीक्षितां
सर्वेषां च महीक्षिताम्,
सर्वेषां च महीक्षितां
सर्वेषां च महीक्षिताम्.
सर्वेषां च महीक्षितां सर्वेषां च महीक्षितां सर्वेषां च महीक्षितां सर्वेषां च महीक्षितां
म्हणा, म्हणा, परत एकदा, भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्.
भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्।
महीक्षिताम.
महीक्षिताम्।
भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम.
भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्।
बघा, श्म म्हटल्यानंतर माझी जीभ वरती लागणार दाताला. भीष्म द्रोण, मग ओठ बंद करतीये, हो ना. भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम. म्हणा
भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्।
म्हणा,
भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्।
सुंदर म्हणा.
भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्।
परत एकदा.
भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्।
उवाच पार्थ पश्यैतान्.
उवाच पार्थ पश्यैतान्।
उवाच पार्थ पश्यैतान्.
उवाच पार्थ पश्यैतान्।
सुंदर म्हणा,
उवाच पार्थ पश्यैतान्।
सुंदर.
उवाच पार्थ पश्यैतान्।
परत एकदा.
उवाच पार्थ पश्यैतान्।
समवेतान कुरूनिति.
समवेतान् कुरूनिति।
समवेतान कुरूनिति.
समवेतान् कुरूनिति।
कुरून इति समवेतान जमलेल्या कुरूंना पहा. उवाच पार्थ, उवाच म्हणजे बोलला, पार्थ पश्य एतान पहा, कोणाला? समवेतान एकत्र जमलेल्या कुरूंना पहा असं सांगतोय भगवंत. उवाच पार्थ पश्यैतान समवेतान कुरूनिति.
उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति।
छान म्हणा. उवाच पार्थ
पश्यैतान्।
समवेतान् कुरूनिति.
छान. नीती ती ऱ्हस्व आहे. हा, परत. उवाच पार्थ पश्यैतान समवेतान कुरूनिति. म्हणा.
उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान्
कुरूनिति. उवाच म्हणा. पश्यैतान समवेतान कुरूनिति. परत एकदा.
उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति.
ती दीर्घ नाही करायचा, मूठ वळेपर्यंत. कुरुनीती कुरुनीती. हा म्हणा. कुरुनीती.
कुरूनिति.
परत एकदा म्हणा उवाच पार्थ.
उवाच पार्थ पश्यैतान्
समवेतान कुरूनिति. छान. पूर्ण श्लोक म्हणाल? म्हणा. 1 2 3.
भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्.
उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्. उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति. म्हणा.
भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्.
उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरु. आता ते वाचताना जिथे जिथे आडवी रेघ आहे तिथे तिथे आपला आघात येतोय का, जोर येतोय का ते बघायचं. उवाच पार्थ पश्यैतान पश्यैतान, तसं भीष्मद्रोण प्रमुखतस भीष्मद्रोण प्रमुखतस सर्वेषां च महीक्षिताम्. उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति. म्हणा. भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्. उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति. म्हणा. छान म्हणताय.
भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च
उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरुनीति.
उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति।
रु दीर्घ आहे, कु ऱ्हस्व आहे, कुरुनीति.
कुरूनिति.
छान म्हणा. भीष्मत हा
द्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्। उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति।
छान म्हणा.
भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्।
उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरुनीति.
उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति।
परत एकदा. द्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरु.
भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम्। उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति।
छान. आज आपण जे श्लोक शिकलो आहोत त्याचा अर्थ आपण जाणून घेऊया.
भीष्म द्रोण प्रमुखतः, ज्यांच्या मुखाशी, ज्यांचे मुखिया, ज्यांचे अग्रणी भीष्म पितामह आणि द्रोणाचार्य आहेत, अशा महीक्षिता, महीक्षित असा शब्द आहे. महीक्षित म्हणजे राजा. हा सगळा जो राजसमाज आहे, ज्यांच्या मुखाशी प्रत्यक्ष भीष्म आणि द्रोण उभे आहेत सेनापती होऊन त्यांचं रक्षण करीत, अशा या सगळ्या कुरु समाजाला, या सगळ्या कुरुकुळातल्या वेगवेगळ्या प्रदेशाच्या प्रांताच्या राजांना पश्य, हे पार्था पहा, एतान पश्य इति उवाच, असं कृष्ण पार्थाला म्हणाला, हे धृतराष्ट्राला संजय म्हणाला.